जय जय राम हरे जय जय राम कृष्ण हरे हरे जय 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 राम जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम. कीर्तन साधन कैसोपे, नाम संकीर्तन साधन कैसोपे, जय पापे कर्म करीतो. नलवती सायास गावी करा, नलवती सायास गावी करा, सुखी तो हरा नारायण. भाविक वैसोनी करा, भाविक वैसोनी करा, आयुर्वाद पावन बाबा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, मंत्राज सर्व पाप. या विना साधना, या विना साधना, या शिवा वासुदेव. नलवती सायास गावी करा, नलवती सायास गावी करा, तो हरा नारायण. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहून, तुका म्हणे सोपे आहे सर्वाहून, शहाणा तो धर्म घेतो. नलवती सायास गावी करा, सायास गावी करा, सुखी तो हरा नारायण. पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.
नाम संकीर्तन साधन पे सोपे, जळतील पापे जन्मांतरीची. न लगती सायास जावे वनांतरा, सुखी तो घरा. ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, मंत्रा जपावा सर्व काळ. या विना अनेक असता साधन, वाहत असे आन विठोबाशी. न लगती सायास जावे वनांतरा, सुखे तो घरा नारायण. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, शहाणा तो धनी घेतो येथे. न लगती सायास जावे वनांतरा, सुखे तो घरा नारायण. विठ्ठल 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 विठ्ठल. पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. महायोगपीनरम्यं वरं पुण्डरीकाय दातु मुनीन्द्रे समागत्य तिष्ठं तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पांडुरंगा करो प्रथमा नमन, पांडुरंगा करो प्रथमा नमन. हृदय चरण संगीता. ज्यांच्या मुखात आले कथेचा विचार, ज्यांच्या मुखात आले कथेचा विचार, हा नमी सद्गुरुदास संता, नमी सद्गुरुदास संता. तेथे ज्ञान तो ज्ञान राजा सुपात्र, तया ठविता महापुण्यराशी. नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरासी. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. नमो सद्गुरु तुकया ज्ञानातीता, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु.
भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. विठ्ठल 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 प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन वृत्ती सेवेसाठी घेतलेला अभंग संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराजांचा असून 6 चरणाचा अभंग आहे. या अभंगात जगद्गुरु तुकाराम महाराज आपल्याला नामाविषयी महत्व सांगतात. कलियुगात अनेक साधने आहेत, खूप कष्टदायक साधना करण्यात माणसं आपलं जीवन वाया घालवतात, पण त्यांना सुखाची भगवंताची प्राप्ती होत नाही. म्हणून तुकोबाराय आपल्याला सांगतात, कोणत्याही साधनेच्या मागे लागण्यापेक्षा सोपा आणि प्रभावी पापाला जाणारा साधन कुठलं आहे तर ते म्हणजे भगवंताचं नाव आहे. अभंगाच्या दुसऱ्या चरणात तुकाराम महाराज म्हणतात, हे साधन करताना घरदार सोडण्याची गरज नाही, जंगलात जाण्याची गरज नाही, वनवास करण्याची गरज नाही, तर आपण फक्त मनोभावे देवाचं नामस्मरण केलं तर देव आपल्याला भेटण्याकरता आपल्या घरी येईल. पण यासाठी ठाईचं म्हणजे एका ठिकाणी बसून आपल्याला आपलं भरकटलेलं चित्त एका ठिकाणी आणून स्थिर करणं गरजेचं आहे. त्यानंतर आवडीने भगवंताला आवडणे म्हणजे नामस्मरण करणं गरजेचं आहे. अभंगाच्या तिसऱ्या चरणात अभंगाच्या चौथ्या चरणात तुकाराम महाराज म्हणतात, देव अनेक आहेत, मंत्र अनेक आहेत, संभ्रम होऊ नये म्हणून स्पष्ट सांगतात, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा या मंत्राचा जप तुम्ही करा. कसा करा तर सर्व काळ म्हणजे सतत करा. अभंगाच्या पाचव्या चरणात तुकाराम महाराज म्हणतात, यापेक्षा अनेक दुसऱ्या साधना कलियुगामध्ये तुम्हाला मिळणार नाही, पण काही लोकांना पटणार नाही म्हणून तुकाराम महाराज आण घेतात. आण म्हणजे शपथ, कुणाची तर विठोबाची. कारण विठोबा हे जगद्गुरु तुकाराम महाराजांचे दैवत आहे, सर्वस्व आहे. अभंगाच्या सहाव्या चरणात तुकाराम महाराज म्हणतात, एवढं सांगूनही सर्वजण नाम घेतील असं नाही, तर जो शहाणा आहे त्याला आपलं हित कळतं तोच देवाचं नाम घेईल, इतरांना त्याचं महत्व कळणार नाही. हा झाला अभंगाचा सरळ सरळ भाव. विठ्ठल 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 विठ्ठल. अभंगावर बोलण्यापूर्वी थोडासा परिहार देणं गरजेचं आहे. आज या ठिकाणी मी पहिल्यांदाच कीर्तन करण्यासाठी उभा आहे. मी यावर्षी ऑगस्ट 2024 या वर्षी मी संस्थेत आलो. मला आळंदीला पाठवण्यासाठी माझ्या आई वडिलांनी, आजी आजोबांनी विचार केला. त्यांच्या पुण्यामुळे मी आधीच आलो. आपण ज्यांच्या कृपेच्या छायेत राहतो ते वैकुंठवासी हरिभक्तपरायण लक्ष्मण बाबा लोहोट यांच्या पुण्यामुळे आपल्याला सर्व काही मिळते. आपल्यावर काळजी घेणारे विनोद मामा लोहोट, तसेच मला लाभलेले श्री गुरुवर्य हरिभक्तपरायण MAHADEV MAHARAJ JADHAV यांच्या मार्गदर्शनाने मी माझ्या जीवन बदलण्याचा प्रयत्न करीन. तसेच आपल्या सर्व विद्यार्थ्यांच्या लाडक्या जयश्री मॅडम आपल्याला आईप्रमाणे जीव लावतात. त्यामुळे आपल्या लक्ष्मण बाबा या ठिकाणी नसले तरी आजी आपल्याला त्यांच्या नातवाप्रमाणे जीव लावतात. आपल्याला वेळेवर जेवण देणाऱ्या आपल्या काटे आजी, संस्थेत येऊन नेहमी संस्थेत येऊन मार्गदर्शन करणारे निलेश भाऊ तिथे, दुबाले काका, आदापुरे काका यांच्या व माऊलींच्या कृपा आशीर्वादाने, भगवान बाबाच्या कृपा आशीर्वादाने मी कीर्तन करण्याचा प्रयत्न करेन. आपण मोठ्या मनाने मला समजून घ्यावं अशी तुम्हा सर्वांना विनंती करतो आणि कीर्तनाला सुरुवात करतो. विठ्ठल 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 नामसंकीर्तन साधन पे सोपे, जळतील पापे जन्मांतरीची, न लगती सायास जावे अनंता, सुखे येतो वरा नारायण. तुकाराम महाराज आपल्याला या जगात, या युगात सोपं काय आहे याची माहिती, याचं ज्ञान आपल्याला देतात. संत काय करतात तर संत अवघड असलेली गोष्ट सोपी करून सांगतात आणि पंडित काय करतात तर सोपी असलेली गोष्ट अवघड करून सांगतात. म्हणून लोक पंडिताच्या मागे लागत नाही. आपल्या संस्कृतीमध्ये वेदापासून ज्ञान आलेलं आहे. वेदाचे चार भाग विश्वातील सर्व गोष्टीचे ज्ञान देतात, पण संत म्हणतात वेद अनंत बोलिला, शब्द तुका शोधिला, विठोबाशी शरण जावे, निज निष्ठे नाम गावे. नामाचा महिमा एवढा आहे की कलियुगामध्ये एकदा एक साधक एका झाडाखाली देवाचं नामस्मरण करीत बसला होता. तेव्हा त्या ठिकाणाहून नारदमुनी जात असताना त्या साधकांनी त्यांना नमस्कार केला, विचारलं कुठं चालले आहात? तेव्हा नारदमुनीने साधकाला सांगितलं, मी वैकुंठाला जात आहे देवाकडे. तेव्हा साधक नारदमुनीला आला. देवाला एक विचाराल का, मला कधी भेटते तिथे? नारद मुनी साधकाला हो म्हणाले आणि वैकुंठाला गेले. देवाला म्हणाले, देवाने सांगितलं तो साधक ज्या झाडाखाली बसलेला आहे त्या झाडाची जेवढी पाने आहे तेवढ्या वेळेत त्याला जन्म घ्यावा लागेल, मग मी त्याला भेट देईन. पण नारद मुनीला वाटलं साधकाला कसं सांगावं, कारण तो साधक ज्या झाडाखाली बसलेला होता ते झाड होतं चिंचेचं. पण नारद मुनीने ठरवलं थोडक्यात सांगायचं. नारद मुनी साधकाजवळ आले आणि साधकांनी त्यांना विचारलं, मला देव भेटणार का? तर नारद मुनी साधकाला म्हणाले, हो भेटणार. एवढा ऐकून साधक प्रचंड खुश झाला आणि त्याने बाकीचं कुठं काही ऐकलंच नाही आणि नामस्मरण करीत राहिला. काही काळानंतर देव त्याला भेटण्याकरता आले, त्याच्यावर प्रसन्न झाले, त्याचा उद्धार झाला. पण ही बातमी जेव्हा नारद मुनींना कळाली तेव्हा नारद मुनी देवाला म्हणू लागले, देवा तुम्ही मला खोटं बोलले. देवाने सांगितलं, नारद मुनी मी खोटं नाही बोललो, पण तो एवढी जन्म घेऊन जी साधना होणार होती ती एकाच जन्मात पूर्ण केली, म्हणून मला जावं लागलं. यामधून आपल्या लक्षात येतं की संत भेटल्याशिवाय देव भेटत नाही आणि अत्यंत निर्माण झाल्याशिवाय देव जवळ येत नाही. मग देवप्राप्तीसाठी कलियुगात आहे तर जगद्गुरु तुकाराम महाराज आपल्याला पहिले चरणात सांगतात, नाम संकीर्तन साधन भये नाम संकीर्तन साधन भये तुला नाथ ध्यान करीतो. अभंगाच्या दुसऱ्या चरणात तुकाराम महाराज म्हणतात, माणसाच्या आयुष्यामध्ये चार तत्वे असतात, ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ आणि संन्यास. पहिल्या आश्रमामध्ये माणसाने ज्ञान मिळवावं, दुसऱ्या आश्रमामध्ये माणसाने धन मिळवून संसार चांगला करावा, पण यानंतर वनात जाऊन संसाराचा त्याग करावा असं सांगितलं जातं. कारण त्या ठिकाणी एकांत वास भेटतो, कुठली अडचण भक्ती करण्यासाठी येत नाही, वाईट विचार कानावर पडत नाही, म्हणून वनात जाण्यास सांगितलं. दुसरं कारण म्हणजे संसारामध्ये माणसाचा मोह कमी होत नाही, आसक्ती असते आणि त्या ठिकाणी राहिले तर अधिक वाढण्याची शक्यता असते. म्हणून शास्त्र सांगतं माणसाने संसारात त्याग करून वनात जावं. पण संत अवताराला आले आणि त्यांनी पाहिलं लोक एक घरदार सोडू शकत नाही, कठीण तपस्या करू शकत नाही, अन्न वस्त्र निवारा, काही लोक अन्न वस्त्र निवाराशिवाय राहू शकत नाही आणि काही टीव्ही, इंटरनेट, मोबाईल चार्जर शिवाय राहू शकत नाही. त्यामुळे संत आपल्याला सांगतात, देवप्राप्तीसाठी दुःखी होऊ नका, कष्ट घेऊ नका, वनात सुद्धा जाऊ नका, तर काय करा?
आपल्याच घरात एक स्वच्छ जागा करून आसन मांडून बसा, हातामध्ये पवित्र तुळशीची माळ घ्या आणि रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा या मंत्राचा जप तुम्ही करा. पण हे करत असताना मनात चांगले विचार असू द्या, भगवंताविषयी भक्ती असू द्या, त्यांच्या भक्तीमध्ये तल्लीन व्हा. असं केल्याने काय होईल तर जगद्गुरु तुकाराम महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात, अलगटी सायास झाले वनांतरा, अलगटी सायास झाले वनांतरा, गुरु भरा नारायणा. खायचं वैसुनी करायचं. बघा, माणसं एकतर एका ठिकाणी बसत नाही आणि बसले तरी त्यांचं चित्त एका ठिकाणी राहत नाही. हे संतांना माहीत असल्यामुळं संत आपल्याला सुचवतात. हे करण्यासाठी एक नियम करावा लागतो. बघा, एक दृष्टांत सांगतो. एका गावात एक आजोबा होते आणि त्यांचा एक नियम होता. सकाळी उठले की स्नान करायचे, स्नान झालं की पोथी वाचायची आणि पोथी वाचून झाली की लगेच जेवण करायचे. पण त्यांची पत्नी त्यांना रोज सकाळी भाजी काय करायची विचारून घ्यायच्या, म्हणजे पोथी वाचून होईपर्यंत त्यांचं जेवण तयार व्हायचं. पण एक दिवस असं झालं की आजी भाजी काय करायची विचारायची विसरली आणि आजोबा पोथी वाचायला बसल्यानंतर आजी घाबरली. आजीला वाटलं जेवण तयार नाही झालं तर आजोबा ओरडणार, म्हणून आजी बटाटे घेऊन आजोबा समोर गेली आणि आजोबा पोथी वाचत वाचत हू हू करायला लागले. मग आजी वांगे घेऊन आली. मग आजोबा रागवले, म्हणाले, रामकृष्ण हरी, वांग्यापेक्षा बटाटे बरी. मग मला सांगा, रागावून सांगितल्यापेक्षा शांतपणे सांगितलं असतं तर चाललं नसते का? तर असं केल्याने त्याचं चित्त स्थिर झालं असेल का? तर नाही. आणि चित्त स्थिर नसेल तर देव भेटेल का? तर नाही. देव प्राप्तीसाठी जगद्गुरु तुकाराम महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणात सांगतात, ठाईच बैसोनी करा एक चित्त, ठाईच बैसोनी करा एक चित्त, आनंद आनंद.